तो वाटणी करतो मोठा. जुनं 5 खणी घर तुला, जुनं 5 खणी घर तुला, नवं 3 खणी घर मला. तुझी मुलं लहान आहेत, आई तुझ्याकडे राहील. तुझी मुलं लहान आहेत, आई तुझ्याकडे राहील. माझं घर आड बाजूला, मला कामावर जावं लागतं, कधी कधी रात्रपाळी असते, म्हातारा माझ्याकडे राहील. ही आई वडिलांची वाटणी नाही बरं, दोन्ही घरं त्यांचीच आहेत, पण हे आपल्या आतल्यांच्या सोयीसाठी. बघा, हे सगळं ही वाटणी ते आतल्यांच्या सोयीसाठीच चालले. त्या एकीची लहान आणली मुलं आहेत आणि एकाचं घर लांब तिकडे गावाच्या बाजूला आहे आणि तशा अर्थाने चालले ती. तुझी मुलं लहान आहेत, आई तुझ्याकडे राहील, माझं घर आड बाजूला, मला कामावर जावं लागतं, कधी कधी रात्रपाळी असते, म्हातारा माझ्याकडे राहील. ही आई वडिलांची वाटणी नाही बरं, दोन्ही घरं त्यांचीच आहेत, पण हे आपलं आतल्यांच्या सोयीसाठी. ठीक आहे, मला कामावर जावं लागतं, मोटारसायकल मला. तुला शेतीची कामं करावी लागतात, बैलांसहित बैलगाडी तुला. ठीक आहे. आता अजून एक, आपण दोघं जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला. आपण दोघं जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला. तुझ्या दुखण्या खुपण्यात माझी मांडी तुला. तुझ्या दुखण्या खुपण्यात माझी मांडी तुला. मी मोठा आहे, अगोदर गेलो तर तुझा खांदा मला. मी मोठा आहे, अगोदर गेलो तर तुझा खांदा मला.